चला तर आज तुम्हाला मी गुढीपाडव्याविषयी माहिती सांगते. गुढीपाडवा हा मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस मानला जातो. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदा ह्या दिवशी साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे वसंत ऋतूच्या आगमनाने नवीन वर्षाचे स्वागत होते. आणि ह्या दिवसाला विशेष असं महत्त्व म्हणजे ह्या दिवशी सृष्टी निर्माण झाली होती. ह्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली होती असा विश्वास आहे. आणि हा दिवस श्रीरामाने लंकेवर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत परतल्याचा दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याला शुभ, समृद्धी आणि विजयाचे असे प्रतीक मानले जाते. आणि ही गुढी कशी उभारतात? ती गुढी उभारण्यासाठी आंब्याची आणि कडुलिंबाची पाने, गाठी साखर, फुलांचा हार, रेशमी कापड व चांदीचा किंवा तांब्याचा कलश वापरला जातो. गुढी उभारणे म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय आणि नवीन सुरुवातीचे स्वागत. परंपरा आणि हा सण करण्याची पद्धत ही आपल्याकडे खूपच चांगली आहे. या दिवशी लोक नवीन वस्त्रे परिधान करतात, घराची साफसफाई केली जाते, दारासमोर रांगोळी काढली जाते, तोरण लावलं जातं. कडुलिंब आणि गूळ यांना विशेष असं महत्त्व आहे. कडुलिंब आणि गूळ हा पंचकटी प्रसाद म्हणून लोकांना दिला जातो आणि कारण ह्याचा आरोग्याला देखील फायदा होतो. सकाळी गुढी उभारून पूजा केली जाते. गुढीपाडव्याला सांस्कृतिक महत्त्व देखील आहे. गुढीपाडवा हा कृषीप्रधान संस्कृतीत नवीन पेरणीच्या हंगामाच्या सुरुवातीचा दिवस आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात ह्याला विशेष असे महत्त्व आहे. गुढी म्हणजे विजयाचे, समृद्धीचे आणि शुभत्वाचे प्रतीक. कडुलिंबाच्या कडवटपणासोबत गुळासारखी गोडीही तुमच्या आयुष्यात कायम राहो अशा अर्थाने देखील ही गुढी उभारली जाते. नववर्ष, नवा दिवस, नवी उमेद. गुढीपाडवा आपल्या आयुष्यात नवीन चैतन्य घेऊन येतो. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आनंदाची गुढी उभारूया. गुढी उभारा, आनंद साजरा करा. गुढीपाडवा तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येवो हीच स्वामीचरणी प्रार्थना. गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या आयुष्यात नवे यश, नवे स्वप्न आणि नवी भरभराट नांदो. आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ गुढीपाडवा.